नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर का दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. खोपोली हद्दीतून वाहणाऱ्या पाताळगंगा नदीप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी तसंच नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी जनजागृती म्हणून सहज सेवा फाऊंडेशनद्वारा नदी पूजन आणि आरती साजरी केली जाते. नागरिकांनी ह्या उपक्रमाला भरभरून दाद द्यायला सुरुवात केली आहे. या नदी पूजन आणि आरती निमित्तानं ह्यावर्षी महिलांसाठी सामूहिक श्रावणी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आगळं वेगळं आयोजन करण्यात आलंय. गगनगिरी आश्रम खोपोली ह्या ठिकाणी शनिवारी सव्वीस जुलैला आगळा वेगळा उपक्रम संपन्न झालाय. यावेळी विविध खेळांच्या माध्यमातून महिलांसाठी आकर्षक बक्षिसं देण्यात आली आहे. तसंच पर्यावरणाचं भान ठेवून महिलांना वाण स्वरूपात प्रत्येकी सीड बॉल आणि कापडी पिशवी भेट देण्यात आली आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून खोपोली नगर परिषद विभागातील महिलांचा वाढदिवस प्रत्येक महिन्यातल्या चौथ्या शनिवारी नदी पूजनाच्या वेळी सामूहिकपणे साजरा करण्यात येणार आहे आणि त्यावेळी एक लकी ड्रॉ सुद्धा काढण्यात येणार आहे. हा लकी ड्रॉ काढण्यासाठी ज्या महिलांचा वाढदिवस आहे त्यांनी किंवा त्यांच्या परिचयातील व्यक्तीनं वाढदिवसाची माहिती असलेला फॉर्म भरून देणं आवश्यक आहे आणि अशा नवीन महिला उपक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. या उपक्रमासाठी आनंदशाळा खोपोली, प पु गगनगिरी महाराज आश्रम खोपोली, आर टी झवेरी ज्वेलर्स खोपोली, सद्गुरू ग्राफिक्स यांचे विशेष सहकार्य लाभले.